नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदाकरिता जळगाव जिल्हा परिषदेमार्फत नियुक्ती देण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून किती उमेदवारांना फायनल जॉईनिंग अर्थात अंतिम नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील नियुक्ती संदर्भाच्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदाकरिता जे काही वेतन श्रेणी असेल एस आठनुसार पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढी वेतन श्रेणीमध्ये आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदाकरिता खालील उमेदवारांची नेमणूक करण्यात आलेली आहे. यामध्ये पहा, नेमणूक झालेल्या उमेदवारांचे नाव तसेच संपूर्ण पत्ता, जातीचा प्रवर्ग म्हणजे ज्या कॅटेगरीमधून उमेदवार बिलॉंग करतो त्या प्रवर्गाचं नाव आणि निवडीचा प्रवर्ग म्हणजे कुठल्या सिलेक्शन कुठलं सिले कॅटेगरीमधून तुमचं सिलेक्शन झालेले आहे अर्थात अंतिम निवड झालेली आहे त्या प्रवर्गाचं नाव आणि म सर्वात महत्त्वाचं म्हणजे पदस्थापित केलेले ठिकाण, कुठलं उपकेंद्र, कुठलं प्राथमिक आरोग्य केंद्र कुठल्या तालुक्यामधलं आहे, सर्व माहिती या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर जे आहे ते देण्यात आलेली आहे. तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आता जवळपास आपण पाहिलं उमेदवारांची जी काही नेमणूक फायनल जॉईनिंग या ठिकाणी करण्यात आलेली आहे जवळपास चौऱ्याहत्तर, ओके सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सॉरी त्र्याहत्तर उमेदवार आहेत. त्र्याहत्तर उमेदवारांची फायनल नियुक्ती जी आहे ती या ठिकाणी जळगाव जिल्हा परिषदेमार्फत करून घेण्यात आलेली आहे. आता जे काही त्र्याहत्तर उमेदवार आहेत त्यांना काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती फॉलो कराव्या लागणार आहेत. फायनल जॉईनिंग तुम्हाला त्या ठिकाणी करून घेण्या घेतल्यानंतर, ठीक आहे. तर पहा, सदर नेमणूक ही खालील अटी आणि शर्तीच्या अधीन राहणार आहे. यामध्ये सदर नेमणूक ही पूर्णतः तात्पुरती व अस्थायी स्वरूपाची असून सदर उमेदवारांना नोटिशीशिवाय कुठलेही किंवा कोणतेही कारण न दाखविता केव्हाही जिल्हा परिषद जळगावचे सेवेतून कमी करण्यात येईल असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. तर पहा, सदर पद शासनाने मंजूर केलेल्या आकृतीबंधानुसार असून सदर पदाचे वेतन व भत्त्याचा खर्च हे शासकीय मंजूर अनुदानातून करण्यात यावा असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. पहा, मह तिसरी महत्त्वाची अट म्हणजे सदर उमेदवारांनी सदर आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आतमध्ये नियुक्तीच्या कार्यालयामध्ये हजर होणे हे आवश्यक असणार आहे. सदर दिलेल्या मुदतीमध्ये जर उमेदवार त्या ठिकाणी हजर राहिला नाही किंवा नियुक्ती त्यांनी करून घेतली नाही तर त्यांची नियुक्ती जी आहे ते रद्द करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. काल दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रुजू आदेश या ठिकाणी पंधरा तारखेला आलेला आहे. तर पहा, तिथून पुढे म्हणजे तीस दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला त्या कार्यालयामध्ये जाऊन जॉईनिंग करून घेणं हे महत्त्वाचं असणार आहे. नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्या पदाकरिता किंवा नियुक्तीकरिता तुम्हाला दावा देता येणार नाही असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्ही या पदावर रुजू होताल आणि नंतर तुम्हाला राजीनामा द्यायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागतं पहा. नियुक्ती प्राधिकरणकडेच तुम्हाला एक महिन्याचा आगाऊ नोटीस द्यावी लागणार आहे अथवा एक महिन्याचा पगार जिल्हा परिषद जळगाव येथे जिल्हा चलनाद्वारे जमा करून जमा चलनाची प्रत सादर केल्यावरच तुमचा राजीनामा त्या ठिकाणी मंजूर केला जाईल, अन्यथा नाही, असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ओके, तर पहा, जर तुमच्याकडे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते व्हेरीफाय केले जातील, त्यामध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला सहा महिन्याचा या ठिकाणी मुदत दिली जाते. त्या सहा महिन्याच्या वेळेमध्ये तुम्हाला तो सादर करणे हे अनिवार्य असणार आहे. आणि जर यामध्ये कुठे इनलिगल डॉक्युमेंट असतील तर विद्यार्थ्यांनो तुम्हा तुमची जी नियुक्ती आहे त्या ठिकाणी रद्द केली जाऊ शकते. त्यामध्ये चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र असेल किंवा मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट असतील, त्यामध्ये जर काही चुकीचं आढळून आलं तर तुमची त्या ठिकाणी नियुक्ती जी आहे ते कुठलाही कारण न देता तुमची नियुक्ती रद्द केली जाऊ शकते, असं देखील या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. संबंधित कार्यालय प्रमुखांनी सदर उमेदवारांना हजर करून घेताना त्यांची जन्मतारीख, शैक्षणिक अर्हता, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, मागासवर्गीय असल्यास इतर माहिती दर्शवणारी सर्व मूळ कागदपत्रे तपासणी करून घ्यावीत. नंतरच उमेदवारांना फायनल नियुक्ती जी आहे ती त्या ठिकाणी दिली जाऊ शकते. नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर तुम्हाला एक हमीपत्र देखील या ठिकाणी सादर करावायचं आहे. तसेच शासनाने विहित केलेली संगणक पात्रता परीक्षा पास केलेली नसल्यास जर तुमची M S C I T triple C वगैरे कोर्स तुम्ही कंप्लीट केलेला नसाल तर तुम्हाला दोन वर्षाच्या आतमध्ये उत्तीर्ण करणे हे बंधनकारक राहणार आहे. त्यासाठी विहित संगणक पात्रता धारण केलेली असल्यास मूळ प्रमाणपत्र हजर होताना संबंधित कार्यालय प्रमुखाकडे सादर करावे, तशी नोंद सेवा पुस्तकात घेणे ही महत्त्वाची असणार आहे. ठीक आहे, तर पहा, एक महत्त्वाचं हमीपत्र देखील या ठिकाणी तुम्हाला सादर करावं लागणार आहे. जसे की मी तुमचं नाव तसेच तुमचं जे काही ॲड्रेस आहे ते या ठिकाणी फिलअप करायचं आहे. हमीपत्र लिहून देतो की माझी जळगाव जिल्हा परिषदेकडे औषध निर्माण अधिकारी फॉर एक्झाम्पलसाठी या ठिकाणी घेण्यात आले आहे. जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग तीन या पदासाठी नेमणूक झालेली आहे. सदर नेमणूक ही पूर्णतः तात्पुरती स्वरूपाची असून माझी सेवा मला पूर्ण नोटीस न देता अथवा त्यासाठी कुठलेही कारण न दाखविता कोणत्याही वेळी समाप्त करण्यात येईल असे या ठिकाणी मला जाणीव असून या तत्वावर मी नेमणूक स्वीकारित आहे. अशा प्रकारचं एक हमीपत्र तुम्हाला तुमची या ठिकाणी सही करून तुम्हाला सादर करावं लागणार आहे. यामध्ये समक्ष कार्यालय प्रमुखाची सही असेल, त्यांचा हुद्दा आणि शिक्का या ठिकाणी मेन्शन केलेला असेल. ठीक आहे, तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाचं जे काही अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे नेमणुकी संदर्भाची जळगाव जिल्हा परिषद मार्फत. जर तुम्ही या ठिकाणी अप्लाय केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे तुमचं या ठिकाणी फायनल जॉईनिंगच्या अपडेटमध्ये नावाचा समावेश आहे का. जर नाव असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत त्या फॉलो करायला लागणार आहेत. ठीक आहे, ओके. सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. आणि जर इतर कुठल्याही जिल्हा परिषद अंतर्गत तुम्हाला अपडेट हवी असेल तर नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.